नमस्कार Savita t fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी नितीन तोतरे. तर आज खूप घाईगडबड करतोय कारण मला जायचं बैठकीला आणि तेवढ्यात कोणतरी माणूस आला. तर भैया नाही बघा. बघू. त्याला सांगितलं होतं टोचचं पाकिट आणायला. तुला आणलंय चायना काय माहिती ओरिजिनल आण बोललो तर. तर युवा आले पस्तीस रुपयाला.
जे पस्तीस दिलेलेच बदलून आणले.
चाल चोबात. तर इकडे चाय बनवलाय बघा. आणि आता मस्तपैकी नाश्ता करतो आता. चाय नाश्ता चाय नाश्ता आणि बाहेर तुम्हाला दाखवतो पाऊस पडलाय आज. वातावरण एकदम थंड आहे बाहेर. बघा एकदम रोड एकदम वल्ला झालाय सगळा भिजलाय आणि लय एकदम हवा इथे एकदम थंड थंड वाटते. मौसम बघू शकतो तुम्ही. इथे पाठीमागे मस्त मस्त हिरवं आहे एकदम. फुल हवा येते.
ऐक
आणि ते इकडे बघू शकतो तुम्ही.
कॅमेरा
तर मोबाईल आपला खाली पडेल त्यापेक्षा नको आपल्या घरात गेलेला वारा.
ऐक ना. ओय.
नो रिक्स. तर तुमच्याकडे पाऊस पडलाय का तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. काय?
चहा घ्या गरम गरम बाबा. चहा प्या गरम गरम. त्या कसं करतो कसा मध्ये धक्का मारतो मला.
तर बरं जायचं.
अरे हो जायचंय बरोबर आहे मग आता उठते ना.
लोक येऊन बसले.
ऑफिसमध्ये का?
तर या नाश्ता करायला तुम्ही सगळे.
याला मोठा कप देते.
तर त्याला मोठा कप द्या.
एवढा मोठा कप देते. आणि तुला चालेल ना हा?
दे कोणता पण चल लवकर पटापट. तर अं, ते आपल्या मीशोचा गिफ्ट आला ते पण तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याला फोडून दाखवतो. हे बघा कसे खाली बसले.
तो मग पुढे बसायचं. चहा पिऊन घे नंतर मग पुढे
तर या सगळे चहा प्यायला.
चहा प्यायला या सगळं.
हा.
हम्म, वाव.
हे बघा चहा प्यायलाय आणि टोस्ट खाल्लाय आणि बघा कसा राडा करून ठेवलाय.
ए, तुझ्यामुळे असं आणलं लगेच वा.
माझ्यामुळे सांडलं नाही लहान पोरांसारखं करतो आम्ही पण खाल्लं बघ. बघा तो चहा कसा केलाय. आणि आता साफ बीप करणार नाही तो तो सांगा दादा तू साफ कर. मम्मी बघ आता जाईल निघून.
म्हणजे धक्का मारल्यानं दाखवलं त्याच्यात.
हा मी धक्का मारला तुला.
एडिटिंग केली व्हिडिओ यांनी धक्का मारला सांडीला कट केलं.
एडिटिंग बिडिटिंग काय केले नाही व्हिडिओ अजून चालूच आहे काढतेच व्हिडिओ. खोटं बोलू नका.
तरी होत असत.
हा, मग झालं सांग ना चुकून झालं म्हणून सांग ना. <laughs> बघा असं आहे म्हणजे अं, आता इथून पुढे सगळं दाखवणार रिअल दाखवणार सगळं.
हम्म, हम्म.
हा ना?
हा सगळं रिअल दाखवणार. मी बडबड करत असेल ना माझं पण दाखवा.
मीला काय म्हणत होतो?
काय म्हणत होता हा सांगा.
अशा टेलर काम करणारे दहा बायकांना त्या विचारायचं होतं, अडचण काय कामामध्ये
मग त्या ज्यांना अडचण आहे ना त्या कमेंट करतात आणि त्याच्यावरती मी व्हिडिओ
आता उदाहरणार्थ दुसरा आसन काहीतरी उदाहरणार्थ देतोय सुई वावता येत नाही.
हा हा. ते
अरे उदाहरण दिलं असं दुसरं काहीतरी असन पेपर कटिंगचं असन काय असन कैची पकडायची सरळ पद्धत असन काय असन.
हा. हा.
असं दहा बायकांना विचारलं दहा दहा बायका एकच कमेंट करतात की मला ही अडचण आहे मला ही अडचण ही अडचण लगेच त्याच्या व्हिडिओ
दहा जणी एकच कमेंट नाही करीत. दहा जणीला दहा वेगवेगळे प्रश्न असते. आणि मग ते एका कमेंटवर एकच व्हिडिओ होतो.
हा मग ते कमेंट कर कमेंट करणारे वेगवेगळे आहेत ना.
एका व्हिडिओ हे बघा मैत्रिणी तुमच्यासाठी भांडतोय हो माझ्यासोबत. त्याचं म्हणणं आहे की अं, तू ये ना सगळे ब्लाऊजचे कटिंगचे स्टिचिंगचे व्हिडिओ टाक.
तुम्हाला सांग काय प्रॉब्लेम आहे काय प्रॉब्लेम आहे
हा पण
मी विचार म्हणत होतो
पण मला हा.
ते थांब ना
आता मी शाळेत गेलो मला सगळे विषय आहेत.
हा हम्म
मला सगळे विषय येते पण मला गणितातच अडचण आहे.
हम्म.
मग मी एकटाच आहे. आता तुमच्या समोर मी कमेंट म्हणजे कमेंट करतोय असं समज मी कमेंट केली मला गणितात येत नाही. पण आता शंभर जण कमेंट नाही करीत गणित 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 गणित. पण त्या माझ्यासाठी तुम्ही गणिताचा विषयाचं काहीतरी युट्यूबला टाकलं.
पण मी ऐक ऐक ऐक
पण असे शंभर येते ना ते गणिताचे
हम्म
ऐक.
की बाबा हा मला पण हेच पाहिजे होते नेमकी अडचण माझी प्रॉब्लेम झाली मग.
शंभर अशा दोन तीनच ऐकून घे ऐकून घे माझं बोलणं ऐकून घे.
असं सगळ्या बायकांचे प्रश्न सोडव.
जर एखाद्या ताईने कमेंट केली त्यांना तो प्रॉब्लेम आहे त्याच्यावर जर मी व्हिडिओ बनवला तर तो व्हिडिओ फक्त त्यांचे म्हणजे त्यांच्यासारखे एक दोनच सापडतील. सगळ्याचा तो प्रॉब्लेम नसतो प्रत्येकाचा प्रॉब्लेम वेगळा असतो.
हा ते कमेंट मध्ये तू सोडवती तसं नाही म्हणत.
हा. मग तुझं म्हणणं यूज येत नाही मग यूज यायला पाहिजे का मग तू ह्याच्यावर बनवलं पाहिजे तू ते-
मोठा. अरे पण टेलरिंगच्या विषयामध्ये काहीतरी अशी मोठी अडचण असेल ना सगळ्यात तुलाच काहीतरी अडचण येत असेल ना.
अरे पण आता म्हणजे आतापर्यंत मी किती व्हिडिओ टाकले जरा चेक कर ना.
तुला आता टेलरिंग कामात काय अडचण येते? काही
तुम्ही इथे लय भांडणं चालू आहे तर तर तुम्ही काय करा कमेंट करा तुम्हाला कुठला प्रॉब्लेम आहे आणि सगळ्यात मोठा
काहीच प्रॉब्लेम
आता मी आहे मला काहीच येत
आणि सगळ्यात मोठी अडचण
नाही आता आहे ना आजपासून आजपासून आहे ना यालाच व्हिडिओ मध्ये घेणार नितीन.
सगळ्यात मोठी अडचण तुमची काय आहे तुम्ही कमेंट करून सांगा
नितीन नितीन. ऐक ऐक.
माझं म्हणणं आहे मला मला आता टेलरिंग का शिकायचंय मला काहीच येत नाही.
आजपासून आजपासून. हम्म. हा. हा.
असं नाही का लेडीज शिकतात मला बी शिकायचं समजा चल.
हा.
काय सजेशन करशील मला शिकायचं?
मग मी अगोदर व्हिडिओ टाकलेत ना कशी मशीन चालवायची मग केस बॉबिन कशी लावायची.
नाही नाही सुरुवात कुठून करू मी मला सांग सुरुवात.
सुरुवात करून म्हणजे डायरेक्ट आकृतीपासून पेपर पेन मी पहिल्या स्टार्टिंगला तुला आधी काय करावं लागेल मेजर कसं घ्यायचं ते शिकावं लागेल.
हम्म.
पहिले टेपचे आकडे शिकावं लागतील.
हम्म.
भरपूर त्याच्यामध्ये भरपूर प्रश्न येतो पण त्याच्यावर सगळे मी व्हिडिओ बनवलेत बाळा. तू का माझं डोकं खातो तू? आता तुम्हीच सांगा काय करायचं मी ते. आणि अगोदर आता जे नवीन ताई नवीन चॅनल वरती आल्या तर त्यांना नवीन शिकायचंय. तर मी त्यांना सांगते ना मी अगोदरचा व्हिडिओ जाऊन बघा म्हणून.
तर निखिलचं म्हणणं आहे निखिलचं म्हणणं आहे की काहीतरी.
सगळ्यांनी सगळ्यांनी कमेंट करा.
हे मागवलं होतं छोट्या बाळासाठी हे बघूया कशी अठरा नंबर आहे.
चांगली का? हा? कपडा चांगला आहे.
हम्म.
कपडा सुंदर आहे.
छान.
याला बॅक साईडला चेन सुंदर आहे. मस्त आहे. येईल ना?
हम्म.
एक ते दोन वर्षापर्यंत.
येईल येईल छान दिसतोय.
ते बाळ एक वर्षाचं आहे पण तर हे मला एक जणाला द्यायचंय गिफ्ट. तर हे मी मिशो ऍप वरून मागवलेले आणि सुंदर फ्रॉक आहे. आवडली मला पण. तर म्हणजे बरेच जण म्हणतात की मिशो ऍप वरती काय काय म्हणतात की कपडे चांगले निघत नाही असं नाही तसं नाही. तर मी आता ही माझी दुसरी वेळ आहे. मागं पण एकदा मागवलेलं नाही का नितीन?
हम्म.
तर मी टॉप मागवला होता. खूप चांगला निघाला. कपडा पण चांगला होता आणि कमी बजेटमध्ये. हा पण सुंदर आहे. घातलं छान.
नाही चांगला निघला तर रिटर्न करून टाकायचं रिटर्न पॉलिसी.
आणि जर कपडा आवडला नाही तर आपल्याला रिटर्न पण करता येतो. हा आमचा निखिल आहे ना रिटर्न करायला.